वाटतं गृहमंत्री सुद्धा याच्यात म्हटलं की पुण्याची घटना दुर्दैवी आहे, त्यात पुण्याचं नाव बदनाम होऊ देऊ नका, अशा प्रकारची खबरदारी आपण सगळ्यांनी घेतलीच पाहिजे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे निवृत्त IAS अधिकारी अरुण भाटियाजी यांनी पुण्याचे जे आयुक्त अमितेश कुमार यांची या प्रकरणात बदली करावी व चौकशी करावी अशी विनंती केली, कारण आपण खालच्या अधिकाऱ्यावर कारवाई करतो आणि मुख्य जे अधिकारी यांना बाजूला सोडतो. त्यामुळे अमितेश कुमार यांच्यावर आपण काय कारवाई केली किंवा काय कारवाई करणार हा माझा प्रश्न आहे. त्याच्यानंतर मद्य परवाना देणारा विभाग आणि परिवहन विभाग. आता आपण मद्य परवाना देणाऱ्या विभागावर करताना हॉटेल पाडताय, पब पाडताय, यांनी हे प्रकार थांबणार आहे का हा माझा प्रश्न आहे. परंतु अमितेश कुमार यांचं एक चांगले अधिकारी म्हणून नाव असताना अशा अधिकाऱ्याकडून मला असं वाटतं गंभीर चूक झालेली आहे. आणि पुण्यात त्याच्याच आधी ट्रकच्या व्यवसायामध्ये सुद्धा ससून हॉस्पिटलमध्ये काय झालं हे सगळं आपल्याला माहिती असताना पुन्हा एकदा रक्ताचे नमुने बदलण्याचा प्रकार इथं समोर आलेला आहे सभापती महोदय. माझ्या या सगळ्या माध्यमातून मान्य गृहमंत्री इथं उपस्थित आहेत. या जे 5 विभाग आहेत, प्रमुख गृह, परिवहन, राज्य उत्पादन शुल्क, वैद्यकीय शिक्षण या विभागात आणि गृह या विभागातील संबंधित अधिकाऱ्यांना आपण फक्त एखादं बार पाडवून किंवा त्याचा परवाना रद्द करून हा प्रश्न सुटणार आहे का? आणि आपण छोट्या अधिकाऱ्यावर कारवाई केली, अमितेश कुमार जे पुण्याचे पोलीस आयुक्त यांच्यावर कारवाई करणार का? कारण अरुण भाटियासारखे अधिकारी कधीच अशा पद्धतीनं मला असं वाटत नाही. अरुण भाटियांचं नाव आपल्या महाराष्ट्रात एक चांगले अधिकारी म्हणून निश्चित आहे आणि अशा अधिकाऱ्यांना मानवी हक्क आयोगाला पत्र लिहिले सभापती महोदय, सरकार याची दखल घेणार का?
माननीय सभापती महोदया, एकूणच या प्रकरणाचं जर आपण टाईमलाईन समजून घेतली तर माननीय विरोधी पक्षनेत्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. अरुण भाटियाजी निश्चित एक चांगले अधिकारी आहेत, त्यांनी पत्र लिहिलं असेल, पण अलीकडच्या काळामध्ये काही लोकांना ही सवय आहे की एखादा अधिकारी जर आपल्याला डोईजड होत असेल, तो काही कारवाई करत असेल तर कोणाला तरी पकडायचं, पत्र लिहायचे. अर्थात अरुण भाटियांनी त्याकरताच लिहिलं असेल असं माझं मत नाही आहे, पण आपण जर एकूण या प्रकरणामध्ये बघितलं तर सकाळी 2:30 वाजताची ही घटना आहे की ज्या घटनेमध्ये त्या ठिकाणी ही पोर्शे कार चालवणारा हा जो काही त्या ठिकाणी व्यक्ती आहे तर त्याने तो ॲक्सिडेंट केला आणि त्याच्यामध्ये 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. साधारणपणे 8:13 या संदर्भातला FIR नोंदवला गेला. म्हणजे असं नाही की कुठल्या तरी मीडियाच्या ट्रायल नंतर FIR नोंदवला गेला. 8:13 FIR नोंदवल्यानंतर त्या ठिकाणी तो FIR 304A मध्ये नोंदवला होता. 10:30 वाजता वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी आले आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की 304A नाही, 304 लावलं पाहिजे. त्यामुळे स्टेशन डायरीची एंट्री आहे, 304 लावण्यात आलेला आहे. त्याच दिवशी 12 वाजताच्या दरम्यान किंवा त्यानंतर ज्यावेळी ज्युवेनाईल जस्टिस कोर्टमध्ये ही केस पाठवण्यात आली त्यातही अतिशय स्पष्टपणे 304 आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी मी आपल्याला निश्चितपणे सांगू इच्छितो की कोर्टासमोर जे काही मॅटर त्या ठिकाणी आलं होतं त्यात क्लिअर कट पोलिसांनी ही मागणी केली होती की हा जो काही मुलगा आहे त्याला मेजर म्हणून तुम्ही ट्रीट करा, त्याला मायनर म्हणून ट्रीट करू नका आणि ही 304च आहे. अशा प्रकारे अगदी क्लिअर कट या ठिकाणी पोलिसांनी मागणी केली. परंतु दुर्दैवाने या ठिकाणी जर आपण बघितलं तर माझ्या जो त्याची कॉपी आहे की ते जे काही ज्युवेनाईल जस्टिस कोर्टचे जे काही जज होते त्यांनी सीन अँड फाईल असं त्या ठिकाणी लिहून टाकलं त्याच्यावर. म्हणजे ही जी काही पोलिसांची मागणी होती की याला तुम्ही मेजर म्हणूनच त्या ठिकाणी ट्रीट केलं पाहिजे, ती मागणी काही त्यांनी मान्य केली नाही. आणि हे बघा काय मागणी केली आहे, विधी संघर्षग्रस्त बालक जे काय नामे जे काय असेल ब्रह्मा सनसिटी जवळ वडगाव शेरी Pune याचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले असून त्याने निघृणपणे सदरचे कृत्य केले आहे. त्याची जन्मतारीख 14/9/2006 अशी असून नमूद विधी संघर्षग्रस्त बालक याचे वय 17 वर्ष 8 महिने झाले आहे. तरी त्याच्या वेळेचा विचार करता चिल्ड्रन कोर्ट सेक्शन 20 यांच्याकडे ॲडल्ट संबोधून हे ॲडल्ट कोर्टाकडे वर्ग होण्याची विनंती करण्यात येते. इतकं क्लिअर कट त्या ठिकाणी. आणि त्याचं नंतर कारण मीमांसा देखील दिली आहे की जो काही निर्भयाचा ऍक्ट झाला होता, कांड झालं होतं, त्याच्यानंतर अशा प्रकारे काही महिने कमी असलेले जे काही अपराधी असतात त्यांना ॲडल्ट म्हणून आपल्याला गणता येईल अशा प्रकारचा नियम झाला, त्याच्या आधारावर या ठिकाणी सांगितलं होतं. परंतु आपण जर बघितलं तर दुर्दैवाने त्याच्यावर सीन अँड फाईल लिहिलं आणि मग आपल्याला पुढचं माहिती आहे, निबंध लिहा आणि ते ट्रॅफिकमध्ये काम करा, अशा प्रकारची इमिजिएटली पोलीस थांबले नाहीत. त्याच दिवशी लगेच पोलिसांनी वरच्या कोर्टामध्ये अपील फाईल केली आणि विनंती केली की हे चुकीचं आहे, आपण याच्यावर आम्हाला स्थगिती द्या आणि आपण नव्याने ऑर्डर करा. त्यावेळेस वरच्या कोर्टाने हे सांगितलं की तुम्ही पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस कोर्टाकडे जा, कारण त्याच्यामध्ये रिव्ह्यू पिटिशन करता येते. पण रिव्ह्यू पिटिशन जर त्यांनी तुमची ऐकली नाही तर तुमचा राईट आम्ही रिझर्व्ह ठेवतो, तुम्ही या, मग आम्ही याच्यावर कारवाई करू. आणि मग पुन्हा रिव्ह्यू पिटिशनमध्ये गेल्यानंतर मला असं वाटतं की पहिल्यांदा त्या ठिकाणी एकच जज होते, बाकीचे त्या दिवशी सुट्टीवर होते, ते सगळे लोक होते आणि मग त्यांनी ती शिक्षा बदलली, मग त्यांनी कस्टडी दिली. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेही, म्हणजे मी आधीच सांगतो की कोणाला मला क्लीन चिट वगैरे द्यायची नाही, पण या सगळ्या प्रकरणामध्ये पुण्याच्या सीपीनी अतिशय प्रोॲक्टिव्ह कारवाई केली आहे. त्यांनी स्वतः 304 याच्याऐवजी 304 केलं, त्यांनी स्वतः त्या ठिकाणी लगेच अपील केली, त्या अपीलच्या आधारावर त्यांनी ती अरेस्ट करून घेतली. याच्यामध्ये कारवाई PI वर करण्यात आली. ती का करण्यात आली? पहिली गोष्ट अशी आहे की त्यांना आणल्याबरोबर PI त्यांचं मेडिकल करायला पाहिजे होतं. ते मेडिकल 8:30ला त्यांनी जेव्हा त्यांच्यावर गुन्हा दाखल केला त्याच्यानंतर केलं आणि त्यानंतर मग त्यांना ते रक्ताचे नमुने वगैरे पाठवले. पण मी Pune पोलिसांचं याकरता अभिनंदन करेन की त्यांनी हुशारी केली, त्यांनी रक्ताचा DNA profiling केलं. ते DNA profiling केल्यामुळे, कारण हे रक्ताच्या नमुन्यावरच हे सगळं डिपेंडंट नाही आहे, CCTV footage आहे, त्यात दारू पिताना दिसतो आहे, त्याचे दारूचे बिल्स आहेत, सगळं त्या ठिकाणी आहे. पण हे DNA profiling केल्यामुळे एका मिनिटात ते प्रूव्ह करता आलं की जे रक्त त्या ठिकाणी आहे ते त्याचं नाही आणि त्याच्या वडिलांचं रक्त त्या ठिकाणी घेऊन त्याचं DNA profiling केल्याबरोबर हे लक्षात आलं की वडिलांचं आणि त्याचा DNA तर सेम पाहिजे, तो DNA नाही, तो वेगळा DNA आहे. आणि मग आईचं प्रोफायलिंग केल्यावर हे लक्षात आलं की आईचा DNA. त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा अशा प्रकारे पोलिसांनी हुशारी करून या केसमध्ये सगळे पुरावे हे त्या ठिकाणी प्राप्त केले आहेत. आता ही गोष्ट खरी आहे की या ठिकाणी वेगवेगळे जे काही विभाग याच्यामध्ये आहेत आपण सांगितलं, तर त्याच्यामध्ये हे जे काही डॉक्टर हलनूर आहेत, हलनूर आणि डॉक्टर तावरे यांचेही व्हॉट्सॲप सगळे ट्रॅक केले पोलिसांनी. आणि मग जे काही मध्यस्थ होते ज्यांनी कारवाई केली होती त्यांना अरेस्ट केली, मग यांना अरेस्ट केली, मग यांनी मान्य केलं की हो आम्ही 3 लाख रुपये घेऊन त्या ठिकाणी ते सगळं बदललं, त्यामुळे त्यांच्यावर देखील सगळ्या प्रकारची कारवाई जी आहे ती कारवाई करण्यात आली. आणि जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरनी स्वतःच्या अंगावर घ्यावा असाही प्रयत्न झाला, परंतु ते देखील म्हणजे पोलिसांना जर काही काळंबेरं करायचं असतं तर रात्रभर ते प्रयत्न करत होते की ड्रायव्हर होता पण CCTV footage लगेच प्राप्त केलं होतं, त्यामुळे ड्रायव्हर नव्हता. पण त्या ड्रायव्हरला तू ते अंगावर घे म्हणून वडिलांनी आणि विशेषतः आजोबांनी त्या ठिकाणी जवळपास एक दिवस किडनॅप करून ठेवलं. त्यामुळे त्याच्या वडिलांनाही अरेस्ट झाली, आजोबांनाही अरेस्ट झाली, सगळ्यांना या ठिकाणी अरेस्ट करण्यात आली, कोणालाही सोडलेलं नाही. आणि गाडीच्या संदर्भात ती गाडी ज्यावेळेस आली त्यावेळेस आल्यानंतर त्यांनी प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन करता टाकलं, त्यानुसार त्यांची डिमांड नोट जनरेट झाली. ते पैसे टॅक्सचे त्यांनी भरले असते तर त्यांना नंबर मिळाला असता, ते पैसे त्यांनी भरले नव्हते. म्हणजे असं नाही की तिची प्रोसेस कुठलीच झाली नव्हती, प्रोसेस सुरू होती, ते पैसे त्यांनी भरले नव्हते, त्यामुळे ती गाडी रजिस्टर्ड नव्हती. पण त्याही संदर्भात कारवाई जी आहे ती पुढची कारवाई करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पुण्यामध्ये विशेषतः खूप मोठ्या प्रमाणात आपण जर बघितलं तर अशा प्रकारे पब्स आणि बार्स हे तर काही आज तयार झाले नाहीत, गेले 10-15 वर्ष त्या ठिकाणी आहेत, पण अतिशय कडक कारवाई त्या संदर्भात करण्यात आलेली आहे. आणि आता यामध्ये हे वेळेवर बंद होतात की नाही याकरता आर्टिफिशियल इंटेलिजन्स एनेबल्ड CCTV कॅमेरे सगळीकडे लावलेले आहेत. त्यामुळे वेळेवर बंद झाले नाही तर ऑटोमॅटिक आपल्याला त्या ठिकाणी समजेल, त्यांच्यावर आपल्याला कारवाई करता येईल. जवळजवळ 60 या ठिकाणी पब आणि बार बंद करण्यात आले आहेत, त्यांचं लायसन्स रद्द करण्यात आलेलं आहे, कारण त्यांनी वेगवेगळ्या कंडिशन ज्या काही लायसन्सच्या आहेत त्या कंडिशन्स त्या ठिकाणी जम्प केल्या होत्या आणि म्हणून ते देखील करण्यात आलेलं आहे. एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये अतिशय कडक आणि संवेदनशील कारवाई करण्यात आली आहे. हे जरूर आहे की काही लॅप्सेस लक्षात आलेले आहेत, ते लॅप्सेस दूर करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. पण मी पुन्हा एकदा सांगतो की या संपूर्ण प्रकरणात सीपींनी अतिशय प्रोएक्टिव्ह कारवाई केली आहे. आपण देखील त्यांना ओळखता, त्यांनी संभाजीनगरला देखील काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या तरी दबावाखाली त्या ठिकाणी येऊन कोणी जर मागणी करत असेल तर ती मागणी योग्य नाही आहे. विरोधी पक्षनेत्यांनी देखील ती करू नये.